हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप छान स्वागत आहे. तर बघा, आज मी इथे छान अशी घरगुती न ताकाची कढी बनवलेली आहे आणि रात्रीच्या दोन तीन चपात्या उरलेल्या होत्या. तर चला म्हटलं शिळी चपाती तशी खाण्यापेक्षा छान असे कढीमधले कुटके बनवून खावा. तर आमची विदर्भाची भाषा आहे, तर सर्वांनी प्लीज समजून घ्या. आणि कढीमधले कुटके कोणाकोणाला आवडतात तर नक्की कमेंटमध्ये करून कमेंट करून सांगा. तर खूप छान अशी टेस्टी मी कढी बनवलेली होती आणि ही आहे लाल मिरचीची कढी आहे ही. तर हिरवी मिरची नाही टाकली कारण मला थोडा सर्दीचा त्रास होते, ॲलर्जी आहे त्यामुळं. तर मी लाल मिरचीची कढी आणि खूप छान अशी टेस्टी बनवलेली आहे. तर मी याचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे कढीचा स्पेशल, तर तोसुद्धा तुम्ही बघा की मी कोणत्या पद्धतीने कढी बनवलेली आहे, कशा पद्धतीने बनवलेली आहे. तर आणि हे बघा, आता मी इथे छान असे कुटके उकडून घेत आहे. तर माझा मुलगा हो म्हणे तो पण खाणार होता, त्यामुळं मग तीन ते चार चपात्या होत्या रात्रीच्या उरलेल्या. तर मी म्हटलं काय कुत्र्याला वगैरे टाकण्यापेक्षा म्हटलं चला आता आहेत शिळ्या, तर म्हटलं घ्यावं खाऊन, कारण रोजच रोज उन्हाळा दिवस आहे आणि उन्हाळ्या दिवसामध्ये जेवण करण्याची जास्त इच्छा होत नाही, फक्त असं आंबट थंड असं खावंसं वाटते. तर मी म्हटलं चला आता ताकाची छान कढी झाली होती, छान आंबटसर झाली होती, तर मी टाकलेल्या आहेत आता याच्यामध्ये पोळ्या शिजवण्यासाठी. तर रात्रीच्या तीन चार पोळ्या होत्या, तर त्या आता मी छान अशी कुटके बनवून घेते. तर खूप छान लागतात मैत्री मैत्रिणींनो आणि प्रत्येकजण खेड्यापाड्यामध्ये तर नक्कीच आवर्जून बनवतात कढी बनवल्यानंतर. तर आता इथे बघा मी तूप काढून घेतलेलं आहे आणि तूप हे कॅटली थोडी बाजूला ठेवलेली होती, त्यामुळे थोडीशी धूळ झालेली आहे कॅटलीवर. तर बघा एवढं तूप आहे आता माझ्याकडे पहिले, आणि आता मी बनवलेलं टाकेन तर ते पण बघा तुम्ही किती झालेले आहे. तर माझं छान असं अर्धा किलो तूप काढलं आणि अगोदरचं एक किलो होतं, म्हणजे माझं दीड किलो तूप तयार झालेलं आहे. तर थोडासा व्हिडिओ स्किप झाला म्हणजे माझ्या लक्षातच नाही टाकता वेळेस. तर आता नंतर थोडंसं घेणार आहे मी क्लिप आणि तुम्हाला दाखवणार आहे की मी कशा पद्धतीने बनवलेलं आहे. तर बघा आता इथे कुटके तयार झालेले आहेत छान कढीमधले. तर आलं की नाही तोंडाला पाणी, ज्यांना पण कढीतले कुटके आवडतात त्यांच्या तर नक्कीच येणारच. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कोणाकोणाला आवडतात कढीमधले कुटके. तर बघा किती छान असे बनवलेले आहेत मी. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा किती छान झालेले आहेत, खूप मस्त, म्हणजे बघता क्षणी असं पाणी तोंडाला पाणी येईल असे कढीमधले कुटके बनवलेले आहेत मी. बघा तर आता इथे मी बघा तूप बनवून घेतलेलं होतं, तर त्याचं पातेलं साईडला ठेवलेलं होतं, पण त्याच्यामध्ये अजून थोडं जमा झालेलं होतं. तर बघा आता ते सुद्धा टाकून घेते. आणि इथे खिडकीजवळ खूप सारा प्रकाश येतो, त्यामुळे थोडंसं ब्लर दिसत आहे बघा. तर थोडंसं जमा झालं होतं, तर आता ते पण टाकून घेते मी. तसं मी चाळून टाकलेलं आहे. आणि बघा किती सारं तूप जमा झालेलं आहे माझं. तर दीड किलो तूप आज माझं तयार झालेलं आहे. अगोदरचं एक किलो आणि आज निघालं माझे आठ ते दहा दिवसाची साय होती, तर छान अर्धा किलो तूप निघालेलं आहे. तर मैत्रिणींनो, घरच्या तुपाची सर येतच नाही. घरी जे तूप बनवलेलं असते ते पुरणपोळीसोबत खाऊन बघा किती छान लागते पुरणपोळीसोबत.